सटाण्यात कॅण्डल मार्चने व्यक्त झाला संताप. चिमुरडीवरील अत्याचार प्रकरणी जनआक्रोश. जनकल्याण मराठी पत्रकार संघाने घेतला पुढाकार. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चिमुरडीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेलाय. या निर्घृण कृत्याचा निषेध करण्यासाठी जनकल्याण मराठी पत्रकार संघ, बागलाण वृत्तांत यांच्या संयुक्त आयोजनातून सटाणा शहरात भव्य कॅण्डल मार्च काढण्यात आला. शिवतीर्थ येथून प्रारंभ झालेला हा मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत शांततेत पण तीव्र संताप व्यक्त करीत मार्गक्रमण करत होता. नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहून या आंदोलनात सहभाग नोंदवला. हातात मेणबत्त्या, चेहऱ्यावर संताप आणि हृदयात चिमुरडीसाठी न्याय मिळवण्याची जिद्द घेऊन नागरिक एकमुखाने न्यायाची मागणी करत होते. समाजात अशा प्रकारच्या घटनांना थारा देणार नाही, दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, असा आवाज संपूर्ण मोर्चाभर घुमत होता. या कॅण्डल मार्चमध्ये माजी नगरसेवक अरविंद सोनवणे, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, नाशिक येथील गुड्डू सय्यद, सामाजिक कार्यकर्ते मंगेश खैरनार, मंगेश भांबरे, अब्दुल बोहरी यांच्यासह जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद यांच्यासह बागलाण तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार संघाने या प्रकरणातील तपास जलद गतीने होऊन आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक अतुल बोरसे यांना निवेदन देऊन आरोपींवर कडक कडक कारवाईची मागणी करण्यात आली. या मोर्चातून महिलांवरील अत्याचाराबद्दल वाढता संताप, समाजातील असुरक्षितता आणि दोषींना कठोर शिक्षा देण्याची जनतेची अपेक्षा स्पष्ट जाणवली. सटाण्यातील हा कॅण्डल मार्च समाज जागृतीचे प्रभावी उदाहरण ठरला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सटाणा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.
एवढ्या लहान वयात या नराधमानी तिचे लचके तोडले. लचके तोडून आणि तोंड ठेचण्यापर्यंत याची प्रवृत्ती गेली. म्हणजे एक गोष्ट सांगतो, तो जरी मुलगा असेल पण त्याची इतकी हिंसक बुद्धी इतक्या छोट्याशा गावात कशी तयार होऊ शकते? याला जबाबदार त्याचे आई वडील सुद्धा असतील. अशी काही एका दिवसात मानसिकता होत नसते. इतकी गुन्हेगारी प्रवृत्ती व्हायला कुठून तरी घरातून पण सपोर्ट लागतो. याच्यामुळे त्या पोराला तर शिक्षा व्हावीच होईल, पण त्याच्या आई वडिलांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. कुठेतरी इतिहासात नोंद झाली पाहिजे. एका बाजूला आपण बघतो पहाटे पहाटे यांना शासन बसवता येतं, पहाटे 4 वाजता यांना कोर्ट लावून मुख्यमंत्री करता येतात आणि एक चिमुरडी मरते तर तिच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट शब्द वापरून आणि सर्व आपल्या घासा गुंडाळतात. कुठेतरी हे गेंड्याच्या कातडीचं सरकार जागे झालं पाहिजे आणि इतिहासात नोंद होईल असा या निर्णय घेऊन आणि या नराधमाला इतिहास मारून गाडलं पाहिजे की ही शिक्षा झाल्यानंतर कोणाची हिंमत नको व्हायला की कोणाच्या मुलीकडे, कोणाच्या बेटीकडे, कोणाच्या बाईकडे अशी बघण्याची आणि करण्याची एक इतिहासात नोंद होईल अशी मी सर्वांना विनंती करतो आणि शासनाला पण विनंती करतो. जी आई, त्या आईने 9 महिने त्या बाळाला कसं सांभाळलं असेल, तिने प्रसव कळा देऊन तिची डिलिव्हरी केली असेल, माझ्या मुलीला मी काहीतरी करेल, बनवेल आणि या स्वप्न बघत असताना ती छोटीशी चिमुरडी सोडून जाते. या वेदना तिच्या मनात एकदा आपण आपल्या मनात घेऊन बघा की आपल्या घरात अशी परिस्थिती झाली असती तर काय झालं असतं. या सर्व गोष्टी बोलत असताना अंतःकरण खूप जड होऊन जाते, पण कुठेतरी त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे या भूमिका आपण सगळे जमलेलो आहोत आणि ते आवाहन मी प्रशासनाला करतोय.
कालावधी लोटला गेल्यानंतरही शासनाला जर जागा येत नसेल, त्यांना जाग आली पाहिजे. त्यांनी स्वतःला ही आपली स्वतःची कन्या समजलं पाहिजे. अरे मित्रांनो, हा केवढा मोठा घात आहे आपल्या मानव जातीवरती. एक छोटीशी कन्या, खेळणारी बागडणारी, आपल्या आपल्या अंगणात फिरणारी, तिला काही जीवनाचा अर्थ कळत नव्हता. मामा, आई, पप्पा, दादी काही समजत नसताना त्या माऊलीवरती, त्या छोट्याशा बच्च्यावरती त्या नीच प्रवृत्तीच्या माणसाने जो घाला घातलेला आहे, त्याला इतक्या दिवस जिवंत
झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
त्याला इतक्या दिवस जिवंत ठेवणे म्हणजे या मानव जातीचा अपमान आहे, या चिमुरड्यांचा अपमान आहे. उद्याचा काळ कसा येईल याची भीती वाटायला लागली आणि म्हणून शासनाने नवीन कायदे, फास्ट ट्रॅक बिस्ट्रॅक नाही, दिसता क्षणी जर चित्र झालेलं आहे. अरे तुम्हाला एखादा गुन्हेगार दिसला तर त्याला एन्काउंटर करतात. या राक्षसाचं एन्काउंटर का करण्यात आलं नाही? माझी ती बहीण, माझी ती आई काय वेदना सहन करत असेल तिची आई. मित्रांनो, या समस्त बागलाण तालुक्याच्या वतीने या कृती करणाऱ्याचा निषेध करत असताना उद्या असं घडलं नाहीच पाहिजे असं शासनाने करावं, ही शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
अरे इतनी लेडीज है सटाना में, पर एक लेडीज नहीं आई है, कितनी शर्म की बात है. आज वो दूसरी बच्ची है, पर कल किसी के भी साथ हो सकता है ये. पर मैंने हिम्मत दिखाई, आज कोई लेडीज नहीं थी, पर मैंने सोचा मुझे तो आना ही है. बस.
मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावात जी काही घटना घडली ती घटना इतकी निर्दयी आहे, इतकी निंदनीय आहे की ती शब्दात मांडणं सुद्धा कठीण होत आहे. ज्या बाळावरती हा अत्याचार झाला, त्या बाळाचं वय फक्त 3 वर्ष होतं, खेळण्या बागडण्याचं वय होतं आणि त्या वयात त्या बाळाला म्हणजे या कुठल्याच गोष्टीचं तिला फक्त तिचे पप्पा, मम्मी, मामा वगैरे एवढंच कळत होतं. आणि त्या वयामध्ये त्या नराधमाची तिच्यावरती जी वाईट नजर पडली आणि तिच्या त्या बाळासोबत जे कृत्य केलं त्याने, त्या दिवशी मालेगाव कोर्टामध्ये तात्या मी स्वतः हजर होतो. जनतेचा इतका प्रचंड उद्रेक झालेला आहे की त्या दिवशी तालुका पोलीस स्टेशनला जाऊन म्हणजे लोकांची अशी तयारी होती की पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्या नराधमाला बाहेर काढून रस्त्यावर मारू, एवढा लोकांचा उद्रेक झालेला होता. त्या याच्यामध्ये त्या पब्लिकमध्ये तात्या त्या दिवशी एकाकडे कट्टा सापडला आणि त्याला त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलं. पकडल्यानंतर तो पोलिसांना सांगत होता की मला तुम्ही अटक करा, माझ्यावर 302चा गुन्हा दाखल करा, फक्त त्याला मला मारू द्या. म्हणजे यावेळेस जे आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्या दिवशी तो प्रत्यय आला की त्या बाळाचा कोणी नातेवाईक नव्हता, तो कोणी मामा, काका, बाबा नव्हता, तो एक माणूस होता. आणि त्याची माणुसकी एवढी जागी झाली की त्या बाळासाठी तो सगळ्यात मोठं हे कृत्य करायला सुद्धा तयार झाला. आज प्रशासनाला माझी विनंती आहे जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून की प्रशासनाने या बाबतीत लवकरात लवकर दखल घेऊन त्या हरामखोराला फासावर लटकवा, नाहीतर त्याचा एन्काउंटर करा. प्रियांका रेड्डी हैदराबादमध्ये जे घडलं होतं त्या 4 नराधमांनी असंच केलं होतं प्रियांका रेड्डी सोबत. त्या नराधमांना 7-8 दिवसात तिथले कमिशनर VC Sajjanar यांनी त्यांना 7-8 दिवसात त्या स्पॉटला घेऊन जाऊन त्यांचा एन्काउंटर केला. या हरामखोराचाही तसाच एन्काउंटर झाला पाहिजे अशी मी जनकल्याण मराठी पत्रकार संघाकडून या प्रशासनाला विनंती करतो. शेवटी एकच सांगतो, यज्ञ बाळाला न्याय भेटला पाहिजे, त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. यज्ञ बाळाला न्याय आरोपीला फाशी
मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे. असा आक्रोश केला दोन्ही हात वर करून, आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे, यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.